हगवणे कुटुंबियांची मोठी सून mayuri jagtap हिचा सुद्धा छळ करण्यात आला होता आणि या प्रकरणी तिची आई आणि भावाने राज्य महिला आयोगाला लिहिलेलं पत्र आता समोर आलंय. या पत्रामध्ये राजेंद्र हगवणे कुटुंबाकडून अत्याचार होत असून संरक्षण देण्याची मागणी करण्यात आलेली होती. 6 नोव्हेंबर 2024 ला हे पत्र लिहिलेलं होतं, मात्र त्यावेळेला राज्य महिला आयोगानं या पत्राची कोणतीही दखल घेतली नव्हती. त्यामुळे हा सवाल विचारला जातोय की दखल नेमकी का घेण्यात आली नव्हती आणि या पत्रामधले मुद्दे आपण बघूयात. लग्नाच्या काही कालावधीच्या नंतर मयुरीचे सासू सासरे आम्हाला फॉर्च्युनर आणि पैशांची मागणी करत होते. तिचे पती घरी नसताना या घटना वारंवार घडत होत्या. नंतर तिचे सासरे राजेंद्र हगवणे आणि नणंद करिश्मा राजेंद्र हगवणे यांनी तिला मारहाण केली आणि सांगितलं की तुला वडील नाहीत आणि तुझ्या अपंग भावाला आणि आईला आम्ही मारून टाकू. आमच्याकडे बंदुका आहेत, काहीही वाकडं तुम्ही आमचं करू शकणार नाही. माझा मेहुणा मोठा पोलीस अधिकारी आहे, आमच्या मागे मोठा राजकीय पाठिंबा आहे. अशा प्रकारच्या धमक्या देऊन आमच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात, तरी सुद्धा आम्ही सामंजस्याने हा वाद मिटवत होतो, असं तिच्या आईनं या पत्रामध्ये लिहिलं होतं. 18 फेब्रुवारी 2024 मध्ये paud police station तालुका मुळशी इथे या संदर्भात तक्रार दाखल केली होती, पण त्यावेळी तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी समज देऊन मध्यस्थी केली. त्यानंतर सासू सासरे तिच्या पतीकडे माझ्या मुलीला सोडण्याची वारंवार मागणी करू लागले. तिच्या पतीचा या गोष्टीला नकार असल्यामुळे त्याचा राग माझ्या मुलीवरती काढत होते.